अध्याय 3रा. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारुणी संतोषिणी नामकरणी विनवितसे मागुते. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला तुझे नि सर्वस्व लादला आनंद जळी बुडालो परमतत्व जोडलो आजी चेनी दातारा. ऐसे श्रीगुरु महिमान मज निरोपले तवा ज्ञान आनंदमय माझे मन तुझे नि धर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोटे ग्रास होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला कृपानिधी सिद्धमुनी. तया शिष्या आलिंगनी आशीर्वचन देऊनी सांगे आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्यदाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित. श्री गुरुचरित्र एकता धनार्दियासी अक्षयधन पुत्रपौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तक एक पडती एकती भक्त लोक काम्य होय तात्कालिक. निपुत्रिका पुत्र होती ग्रहरोगादी पीडन न होती व्याधी कधी जाण. जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे एकता ज्ञानवंत शतायुष्य एकता होय भरवंसी ब्रह्महत्या पापे नाशी. एकचित्ते एकदा इतुके ऐकुने त्या अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी. कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारी गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती. होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्या आणुनी देती अमृत तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा एकोकानी सांगिजे स्वामी विस्तारुणी अंधकार असता रजनी सूर्योदया परिकरी इतुकिया अवसरी. सिद्धयोगी भयकरी धरोनिया सव्यकरी घेऊन या गेला संस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष स्वस्ती बैसोनी सांगे ज्ञानज्योती. एक शिष्या नामधारका नेनती सोय गुरु दास्यका याची कारणे उपबाधका होती तुझ अनेक चिंता क्लेश घडती तुझ ओळखाया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियसी दृढ भक्ती धरुणी मानसी ओळखी जय मग श्री गुरु ऐकोनी सिद्धांचे वचन संतोष नामधारक सगुण शना शना करी नमन करुणा वचने करुणिया तापत्रयाग्नीत पोळलो मी संसार सागरी बुडालो क्रोधादी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया ज्ञाना नौकी बैसुनी कृपेचा वायू पालानुनी देह तारका करुणी तारावे माते स्वामिया. ऐसिया करुणावचनी विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धाची या चरणी ठेविता झाला पुन्हा पुन्हा. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतकरणी उठवितसे आश्वासोनी सांकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती श्रीगुरुवरी बोल ठेविती अविद्या माये वेष्टुनी संशय धरुणी मानसी श्रीगुरु काय देईल मनसी तेने गुणे हा भोग भोगिसी नाना कष्टे व्याकुळती सांडुनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपासागर तुझ नुपे नुपेसी सर्वता गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदा बोधू तुझे अंतकरणी वेदू. असे तया चरणावरी तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वा ठाई कृपा सिंधू ऐसा असे त्यातजी पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखा उन्नत तुम्ही याची या कारणे मनोकर्मी निश्चयाचे श्रीगुरुशी. म्हणून श्रीगुरु उपमा ऐसा कवन असे महिमा प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकी ठेवून या कल्पतरूची द्यावी उपमा. कल्पिले लाभे त्याचा महिमा न कल्पिता पुरवी कामा कामधेनू श्रीगुरु ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सोडून एकचित्ती ध्याये पादांबुज श्री गुरुचे इतके परिसोनी नामधारक नमन करुणी शैनिक कर संपुट जोडुनी एक विनवितसे सिद्धासी श्री गुरु सिद्धयोगेश्वर कामधेनू कृपासागरा विनवितसे अवधारा. सेवक तुमचा स्वामी या स्वामींनी निरोपले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र श्री गुरूंचे ऐकावया गुरुत्रयमूर्ती ऐकोनी कानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारणे म्हणून चरणी लागला मग काय बोले योगींद्र. बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्रा कैसा तुवा उत्साहिला तू ते महासुख लाधले गुरु दास्यत्व फळले परब्रह्म अनुभवले आजी चैनी तुझा आता हिंडत आलो सकळ क्षिती कवना नव्हे सीमती गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आजी आम्ही ज्यासी इह परित्रीची चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते की जय तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून भक्ती झाली उंचा निश्चयो मानी माझे आवाचा लादसी चारी पुरुषार्थ धनधान्यादी संपत्ती पुत्रपौत्र श्रुती स्मृती यह सौख्य आयुष्यगती अंतिगती असे जाना गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्रास संमत जाणू. अवतरला त्रयमूर्ती आपण धरुणी नरवेश कलियुगी कार्याकारण अवतार होऊन येती हरिहर उतरावया भूमी पहार भक्तजनांते तारावया ऐकुनी सिद्धाचे वचन प्रश्न करी शिष्य राणा त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरुणी मनुषी विस्तारुणी ते आम्हासे सांगा स्वामी कृपेसी. म्हणून लागला चरणासी करुणा वचने करुणिया सिद्ध मने नामधारका त्रयमूर्ती तीन गुण एका आदी वस्तू आपण एका प्रपंच वस्तू तीन जाण ब्रह्माची रजोगुण सत्वगुण विष्णू जाण तमो गुण उमा रमण मूर्ती एकची अवधरा ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियसी रुद्रमूर्ती प्रळयासी त्रयमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती भूमीचा भार फेडती प्रख्यात असे पुराणे सांगेन साक्ष आता तुझ. अंबरीशी म्हणजे द्विज एकादशी व्रताचिया काज विष्णूशी अवतार करिविले अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून. मन करुणी सावधान एकचित्ते परियसा द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ असो तयाच्या व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊनी हटेसी पावला मुनी दुर्वास ते दिवसी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणून या ऋषी आले देखोनी अंबरीशाने अभिवंदोनी अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली उपचारे विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारुणी ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विंधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्कांनी पाक केला ऋषींते. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीशीच्या मुखा म्हणे भोजन केलीसे का अतिथिविन दुरात्मया शाप देता ऋषीवर राजे स्मरला शार्धर करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा भक्तवत्सल नारायण शरणागतांचे रक्षण विरुद्ध बोलती पुराणे जाण धावे धेनु वत्सासी जैसे शापिले ऋषीने द्विजासी जन्मावेगा अखिल नयनीसी तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजय धरिले श्री विष्णूंचे चरण भक्तवत्सल ब्रीददान तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशासी राखीन आपुल्या दासाशी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमिभार कारण असे पुढे म्हणत असे जाणुनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तपकरिता युगेशनी भेटी नवे हरिचरणी भूमीवर दुर्लभ शाप संबंधे अवतरुणी येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागुनी भक्तजना समस्ता परोपकारा संबंधीची शाप द्यावा विष्णूशी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणून या ऐसे विचारुनिया मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण पहा सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू ऐसा कार्याकारणे शाप अंगीकारी जगाचा बाप दुष्टावरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया ऐसे 10 अवतार झाले ऐसे तुवा करणी ऐकले महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण कार्य कारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे. आणिक सांगेन तुज विनोद झाला असे सहज. अनसुया अत्री ऋषींची भाज पतिव्रता शिरोमणी, तिचे ग्रही जन्म झाले. त्रयमूर्ती अवतरले कपटवेश धरुणी आले. पुत्र झाले जेचे नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरूपलीसी. देव अतिप्रकट वेसी पुत्र झाले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष होता कवन विस्तारुणी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर. सकलांभीष्टे साधिती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्यान सिद्ध नामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणम नाम तृतीय अध्याय. होवी संख्या 83. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण. अध्याय तिसरा समाप्त झाला.